हॅलो माझे यूट्यूब फॅमिली, कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? तर मी पण भारी आहे, मस्त आहे, ठीक आहे. आणि तर खूप दादांनी आणि ताईंनी सुद्धा मला खूप खूप छान कमेंट केलेले आहेत आणि सपोर्ट पण केला आहे. आणि तुमचं खूप खूप बरं का धन्यवाद. अजूनसुद्धा पुढं मला असाच सपोर्ट द्या, तुमचा असाच आशीर्वाद पण असू द्या आणि सपोर्ट पण असू द्या. आणि खूप मला म्हणजे आनंद झालाय की तुम तुम्ही खूप मला जास्त सपोर्ट करताय आणि कमेंटसुद्धा खूप छान करतात. Thank you, धन्यवाद मनापासून. आणि एका दादाने सांगितलंय की ताई तुझा तू कितवी शिकली? तर मी आता पूर्ण कहाणी ऐका. मी शिकले, एक छोटंसं गाव आहे आणि त्या गावाचं नाव दादेगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड हे माझं माहेर. तिथं राहत होते दो एक जोडपं. जोडपं म्हणजे माझी मम्मी आणि माझे पप्पा. तर तिथं मग माझ्यापेक्षा माझी मोठी बहीण म्हणजे तिचा जन्म झाला आणि नंतर दोन आवळ्या जावळ्या बहिणी पण झाल्या होत्या मला, पण त्या वाचल्या नाही, म्हणजे त्या वारल्या म्हणजे गेल्या. आणि ते दोन दोन जुळ्या बहिणीच्या पाठीवर म्हणजे माझ्या बहिणीच्या पाठीवर मी मी झाले. आणि मग मी झाल्यानंतर म्हणजे पहिल्या सासा कशा होत्या की म्हणायच्या तीन तीन पोरी, दोन दोन पोरी झाल्या, आता हिला पोरगच व्हायना, हिला पोरगच व्हायना. मग पहिल्या सासांचं कसं राहायचं की ती म्हणायला लागली का नाही बाई, माझ्या पोराला दुसरी बायको करून द्यावं लागन, हिला काय पोरगच व्हायना. मग मोठी बहीण झाली माझी, पोरगीच झाली. दुसऱ्या पण दोन जुळ्या झाल्या, ती पण दोन मुलीच झाल्या. आणि मी पण तिसरी म्हणजे चौथी पोरगी मी चौथी पण झाली. आणि माझ्या पाठीवर अजून पाचवी पण झाली, म्हणजे त्या दोन समज वारल्या. आणि मग मी मग माझ्या पाठीवर परत दुस तिसरी पण झाली, म्हणजे ती ना त्या जो दोन आवळ्या जावळ्या त्या तर नाही पकडायच्या, पण आम्ही तिघी झालो. आणि मग माझ्या आ माझ्या आजी लई बोलायला लागली, म्हणजे माझी आजी पण पाहत असेल माझा ब्लॉग, तुला आजी मी लई शिव्या देणार आहे. <laughs> माझ्या आजीचं नाव ठकूबाई आहे. ती माझ्या आजीला लई त्रास द्यायची, म्हणजे माझ्या आजीला सॉरी माझ्या मम्मीला लई त्रास द्यायची ती माझी आजी. म्हणायची का तुला तू दुसरी बायको करून द्यायची, हिला काय पोरग व्हायना बाया, आणि हिला कवा पोरग होईन बाया, आणि चार पाच पोरी झाल्या आता बायान, असं बा तसं बा. मग माझे पप्पा समजदार होते, म्हणजे माझे पप्पा लय गरीब होते. माझ्या पप्पांनी सांगितलं का नाही मला नाही लग्न दुसरं नाही करायचं. आणि मग त्या माझ्या पाठीवर माझी एक दुसरी बहीण झाली आणि तिच्या पाठीवर मग भाऊ झाला माझा लहाना. त्या त्या दिवशी मी दाखवलं होतं त्याला, ब्लॉकमध्ये होता, म्हणजे सगळेच आले होते माझ्याकडे भेटायला मला. तर तो लहाना भाऊ म्हणजे ते त्याच्या पाठीवर मोठा भाऊ झाला, त्याच्या आधीचा मोठा भाऊ आहे आणि त्याच्या पाठीवर तो लहाना भाऊ होता, तो तिथं इथं आलेला आहे. मोठा भाऊ अजून आलेला नाही आहे इथं, म्हणजे आलेला आहे पण ते व्हिडिओमध्ये ब्लॉगमध्ये ते टाकणंच होत नाही मला. आणि मग झाले मग माझी आ आई म्हणजे माझी मम्मी लय म्हणजे हे करायला लागली. मग आता सुनेला पोरग झालं म्हणल्यावर मग तर डेअरिंगच वाढणार ना सुनाची. आणि मग मुलगा झाला मुलगा झाला मग माझा मोठा भाऊ, असे आम्ही तीन भाऊ आहेत, तीन बहिणी सॉरी तीन बहिणी आणि दोन भाऊ आहेत मला. तर आम्ही असे पाच जण आहेत. आणि मग मी शाळेत जायला लागले, म्हणजे मला पहिलीला घातलं, माझी बहीण पण शिकत होती, मी पण शिकत होते. मग आम्हाला घातलं शाळेत. मग मी असं तशी पहिली दुसरीला गेले, तिसरीला गेले, चौथीला गेले आणि पाचवीपासून मला म्हणजे ॲक्टिंगचा खूप जास्त म्हणजे एवढा नाद होता मला ॲक्टिंगचा, लई नाद होता मला ॲक्टिंगचा. डान्स डान्स ॲक्टिंग करायला त्याला मला लई आवडायचं. आणि मग ॲक्टिंग करायचे, घरी डान्स करायचे, असे म्हणजे प्रॅक्टिस वगैरे करायचे. आणि मग ते शिकता शिकता मग मी सातवी आठवीत गेले आणि ते शिकता शिकता मी म्हणजे शिकले, म्हणजे भरपूर शिकले. आणि शाळेत जायचे मी. तर शाळेत गेल्यावरती मला एक लय चिड होती, म्हणजे मला चिडवायच्या, म्हणजे माझ्या शाळेतल्या मुली मला खूप जास्त चिडवायच्या की असं ते डायलॉग नाही का, ते डायलॉग भिला भिला म्हणजे काय ते डायलॉग, ते डायलॉग म्हणल्या म्हणल्या का मला असा राग यायचा, मला खूप जास्त राग यायचा. ते डायल म्हणजे भिलासनी पोर, लंगुटी चोर, धरसनी मासा, फेकसनी वर, हे डायलॉग मला म्हणजे असं म्हणले का मला एवढा राग यायचा, असं वाटायचं कानाखाली झान कर द्यावा, असा राग यायचा मला. मग मी म्हणायचे म्हणजे मी काहीच नसतं म्हणा, म्हणजे मी जास्त म्हणजे हे नव्हते ना, म्हणजे आगाव म्हणतेत ना आगाव, <laughs> जास्त रागीट नव्हते मी, म्हणजे मी हसून खेळूनच राहायचे कधी पण. आणि जास्त पोरी तर पण राहत नव्हते मी, आणि म्हणजे जास्त हे बोलत नव्हते जास्त हे. आणि मग असे चिडवायचे. मग तिथून मोरं मग मी जायला लागली. म्हणजे एक दिवशी आठवीला गेले, आठवी नववीला गेले. मग नववीत मी कटाळा करू राहिले जायला, म्हणजे नववीला कटाळा यायला लागला मला नववीत शाळेत जायला. तर माझ्या पप्पानी एक दिवशी म्हणजे मला सांग म्हणजे आले म्हणले, अं, ही शाळेत नाही गेली का? म्हणलं मी नाही जाणार शाळेत. तर माझ्या पप्पांनी मला दामटू दामटू एवढं मा- अं, म्हणजे दा अं, म्हणजे माझ्या मागं लागले होते. मारलं नाही पण माझ्या मागं लागले होते. अं, म- माझ्या मागं जवळजवळ एक एक किलोमीटर लागले होते माझ्या मागं माझे पप्पा. <laughs> आणि अं, हा, म्हणजे एवढं मला हसायला येतं बाया. अं, माझे पप्पा मग मागं लागले होते, म्हणले शाळेत का नाही गेली तू शाळेत? म्हणलं मी शाळेतच जाणार नाही, मी शाळेतच जाणार नाही. मग तिथून पुढं मी म्हणलं मी शाळाच शिकणार नाही, मी शाळेतच जाणार नाही. ते म्हणले बस मग तुला बेलापूरवाला म्हणजे कारखान्यावाला नवरा करून देणार आहे मी, आणि कारखान्याला जा, ऊस तोड तिकडं, हे कर तिकडं. मग असं करून मग अ, यांच्यासोबत म्हणजे अ, दहावी नववीतच शिकले मी, नववी शिकले फक्त. अ, नववीतच तेवढे तेवढी शिकले. माझे पप्पा माझ्या मारायला माझ्या मागं लागले होते, पण मी हातीच लागले नाही पकडायला. आणि मग अं, मग म्हणजे दोन चार दोन तीन वर्षांनी मग माझं लग्न झालं. आणि मग यांच्यासोबत मग अं, माझे पप्पा म्हणले तुला मी कारखान्यावाला अं, म्हणजे कारखान्यालाच देईन, तू शाळा नाही शिकत ना, शाळा शिकल्यावर नोकरदार भेटन असं तसं, अरे शिका शाळा, अं, शिका शाळा, आम्ही नाही शिकलो तुम्ही निदान शिका असं म्हणायचं. पण आता लय पस्ताव येतो बाई, आपण शिकला असतं शाळा तर किती चांगलं झालं असतं. आणि तर जाऊन द्या. आणि मग लग्न झालं. आम, मग यांच्यासोबत लग्न झालं तर बेलापूर नाही काय नाही, म्हणजे कारखाना कारखान्याला इकडे तिकडं नाही जाता, असं घरीच कामाला कामाला भीमाला जाते. मग तिथंच आमचं म्हणजे मच्छी सोडतो, तर मच्छी व्यापार म्हणजे व्यापार व्यापाऱ्याला मासे देतो ठोक, असं म्हणजे हेच चालू राहतं, कामाला जायचं इकडे तिकडे. मग पण कारखान्याचं काम मला येतच नाही, माझ्या पप्पांनी नाही केलं आणि मला नाही येत. तर त्या दादानी अशी कमेंट केली होती की तू कितवी शिकली, तर मी नववी शिकले दादा. आणि खूप खूप धन्यवाद, अशा चांगल्या चांगल्या कमेंट करीत राहा आणि मला सपोर्ट करीत जा. आणि आ, खूप खूप thank you सर्वांचे, सगळे यूट्यूब फॅमिली, माझे यूट्यूब मित्र, बहिणी, भाऊ सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि माझा ब्लॉग कसा वाटला कसा नाही तर प्लीज कमेंट करून सांगा. आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर टाटा, बाय बाय, जय आदिवासी.